जय बाळूमामा भक्तांनो, बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. चला तर भक्तांनो, आज आपण ऐकणार आहेत असे बाळूमामाचे संदेश की ते तुम्हाला कोणत्याही कामात अडथळा आणणार नाहीत. बाळूमामा म्हणतात, जे काय आहे ते बाळूमामाच्या आशीर्वादाने, जे काय होईल ते बाळूमामाच्या आशीर्वादाने. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. आपलीच माणसं आपलं वाईट चिंततात म्हणून नाराज होऊ नको. कुणी काहीही चिंतलं तरी जग सांभाळणारे मालक जवळच आहेत, तू विसरू नको. जय बाळूमामा. जे बदलता येतं ते बदला, जे बदलता येत नाही ते स्वीकारा आणि जे स्वीकारता येत नाही त्यांच्यापासून दूर राहा. जय बाळूमामा. मामा म्हणतात, स्वतःच्या कर्मावर आणि प्रामाणिकपणावर विश्वास ठेव. योग्य वेळ आल्यावर एवढं भेटेल, मागायला काहीच उरणार नाही. बोला जय बाळूमामा. बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं. असेच बाळूमामांचे विचार संदेश आपण ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा व कमेंटमध्ये जय बाळूमामा असा मेसेज टाईप करा.